आषाढी एकादशी निमित्त आज साताऱ्यातील प्रसिद्ध गुरुकुल स्कूलतर्फे आषाढी वारीचे आयोजन करण्यात आले होते. राजवाडा येथील गांधी मैदान येथे महाराष्ट्राच्या पारंपरिक वेशभूषेत गुरुकुल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. गुरुकुल स्कूलतर्फे भारतीय संस्कृती आणि मराठी मातीशी विद्यार्थ्यांचे घट्ट असे नाते निर्माण व्हावे याकरिता वर्षभर अशा कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. विठू रुक्माईच्या वेशातील विद्यार्थी ढोल ताशाबरोबर टाळ मृदुंगाच्या गजरात पारंपरिक खेळ खेळत विद्यार्थ्यांनी आनंदात वारीचा अनुभव घेतला. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्या हस्ते या वारीचे प्रारंभ करण्यात आले. गुरुकुल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र चोरगे यांच्या प्रेरणेतून विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी म्हणून असे कार्यक्रम आयोजित केले जातात. पारंपरिक वेशभूषेत विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या पंढरपूर वारी आणि प्रत्यक्ष विठुरायाचे रूप पाहण्यासाठी सातारकर आणि पालकवर्गाने मोठी गर्दी केली होती. यावेळी बोलताना राजेंद्र चोरगे म्हणाले की,
रामकृष्ण हरी. सातारकरांना जय हिंद. आज आषाढी एकादशीचं जो सप्ताह चालू आहे, या निमित्ताने गुरुकुल स्कूलच्या वतीने सातारा शहरामध्ये दिंडी काढली. दिंडी ही गांधी मैदानाहून राजपथावर दोन्ही रोडला काढलेली आहे. यामध्ये जवळजवळ हजारच्या वर मुलं सहभागी होते आणि या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने त्यांनी वेशभूषा घातली होती. त्याचप्रमाणे रिंगणसुद्धा करण्यात आलं. विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत आषाढी एकादशी म्हणजे काय, दिंडी म्हणजे काय याचं ज्ञान व्हावं या दृष्टिकोनातनं गुरुकुल स्कूल कायमच दरवर्षी दिंडी काढत असते. अत्यंत चांगला प्रतिसाद मुलांचा तर होताच, पण पालकांचा पण चांगला होता. या दिंडीचं जे शुभारंभ आहे, पूजन आहे, ते माननीय जिल्हाधिकारी पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याचप्रमाणे त्यांना मानवंदना देण्यात आली. या सातारकरांनी सुद्धा या दिंडीचा चांगल्या पद्धतीने आस्वाद घेतला. मला वाटतं की ही परंपरा पुढे जाण्यासाठी विद्यार्थी दशेतच ही परंपरा लोकांपर्यंत पोहोचावी हा दृष्टिकोन सगळ्या शाळांनी ठेवलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना, सातारकरांना रामकृष्ण हरी.